Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi.
नगर शहरातील ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी नीलक्रांती चौक, सिद्धिबाग येथील सिद्धार्थ बुद्ध विहार येथे भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर समस्त आंबेडकरी व बौद्ध समाजाच्या वतीनं प्रार्थना करण्यात आली. भंते धम्मपाल, भंते नागसेन व बौद्धाचार्य दीपक पाटोळे यांच्या उपस्थितीत बुद्धवंदना व परित्राण पाठ करत अरुण काका जगताप यांच्या प्रकृतीत सुधारणा होण्यासाठी प्रार्थना करण्यात आली. यावेळी महानगरपालिकेचे जल अभियंता परिमल निकम, सुरेश बनसोडे, सुमेध गायकवाड, अजय साळवे, संजय कांबळे, सुनील शिंदे, प्राध्यापक माणिक विधाते सर, प्राध्यापक जयंत गायकवाड, संजय जगताप यांच्यासह आंबेडकरी व बौद्ध समाज बांधव व दादासाहेब रुपवते विद्यालयामधील शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येत उपस्थित होते. परमेश्वर अरुण काका जगताप यांना लवकर बरे करो अशी भावना उपस्थितांनी व्यक्त केली.
Ahmednagar शहराचे लाडके आमदार आदरणीय संग्रामभाई जगताप यांचे वडील आदरणीय माजी आमदार अरुण काका जगताप यांच्या आरोग्यासाठी या ठिकाणी बौद्ध धम्माच्या संस्कृतीप्रमाणे त्यांना चांगलं आरोग्य लाभावं, त्यांना वैभव लाभावं, त्यांचे सर्व दुःख नाहीसे व्हावेत यासाठी आम्ही बौद्ध धम्माच्या संस्कारानुसार आम्ही या ठिकाणी प्रार्थना केलेली आहे. त्यांना लवकरच ते बरे होतील अशी या प्रकारे आमचे पूजनीय भंते धम्मपाल व नागसेन यांनीही त्यांना आशीर्वाद दिलेला आहे, मंगलमैत्री दिलेली आहे. बौद्ध धम्म हा सातत्यानं बौद्धांचे विचार मंगलमैत्री सातत्यानं देत असतो, धर्म कोणताही असो. माननीय अरुण काका जगताप हे वारकरी संप्रदायाचे असल्यामुळं त्यांनाही या ठिकाणी चांगली मंगलकामना आमच्याकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्यांचं लवकरात लवकर आरोग्य चांगलं व्हावं हीच आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो.
Vihāya sabbasampattisiddhiyā sabbarogavināsāya bhave dīghāyudāyakaṃ sabbadukkhavināsāya bhave nibbānasantike bhante anugaṃ katvā parittaṃ brūtha maṅgalaṃ. Samantā cakkavāḷesu atrāgacchantu devatā saddhammaṃ munirājassa suṇantu saggamokkhadaṃ. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Dhammassavanakālo ayaṃ bhadantā. Ye santā santacittā tisaraṇaṃ saraṇā etaṃ lokaṃ tareva bhummā bhummā ca devā guṇguṇgaṇaṃ vyāvatā sabbakālaṃ. Ye te āyuntu devā varakanakamaye merurāje vasanto santo santo sayantu munivaravacanaṃ sotumagga sumagga. Sabbesu cakkavāḷesu ekadevā ca brahmano yaṃ amhehi kataṃ puññaṃ sabbasampattisādhakaṃ sabbe taṃ